नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात बेमुदत धरणे आंदोलनाची. 21 युनिट 2 सायखेडा कारखाना, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. सायखेडा कारखान्यासमोर शेतकऱ्यांचे गेली 4 दिवस झालं बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून हे धरणे आंदोलन दिनांक 6/10/2025 पासून सुरू आहे. अद्याप कारखाना संचालक मंडळाने कोणताही निर्णय घेतलेला नसून शेतकऱ्यांचे हे विविध मागण्यासाठीचे आंदोलन आहे. इसवी सन 2024-2025 प्रति टन 2700 रुपये दर घोषित करण्यात आला, पण शेतकऱ्यांना 2500 रुपये देण्यात आले. उर्वरित 200 रुपये तफावत रक्कम तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे व 2025-2026 हंगाम सुरू होण्यापूर्वी या ऊसाचे दर घोषित करावेत अशी शेतकऱ्याची मागणी आहे. या आंदोलनादरम्यान प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
शेतकरी एकजुटीचा. 4 दिवस झालं इथं एक आंदोलन चालू आहे शेतकऱ्याचं. इथं आणखी कारखाना प्रशासनामार्फत कुठलीही कोणी आणखी इकडे आलं नाही. आता शेतकऱ्याचं नेमकं या बाबतीत काय मागणी, आपण सविस्तर या शेतकऱ्यासोबत चर्चा करूया. जोरात बोला.
आमची कारखाना प्रशासनाकडे एवढीच मागणी की आमचे 24-25चे जे 200 रुपये आहेत, आमचे आहेतच हक्काचे, ते तात्काळ द्यावे आणि 25-26चा ऊस दर जे तिकडं जे त्यांचे 23-21 जे कारखाने देशमुख साहेबांचे तिकडं जसा जाहीर केला 2150, तसंच आमचा पण जाहीर करावा. कारण की आमच्या पण ऊसाची साखरच गाळप होती, त्यांच्या पण ऊसामधून साखरच निघते. एवढं हे करून सुद्धा पण कारखाना प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. उलट आमच्या शेतकऱ्यांना धमक्या दिल्या जात आहेत की आम्ही तुमचा ऊस नेणार नाहीत. आमचे 25-25 हजार रुपये, आम्ही सभासद आहेत. कारखाना आमच्या भागातला असून सुद्धा पण आमच्यावरच कारखाना प्रशासन दमदाटी करायला आहे.
बरं, या अगोदर काही तुम्ही लेखी कारखाना प्रशासनाला काही लेखी आश्वासन, काही लेखी तुम्हाला काही दिलं होतं का?
तोंडी आमची जेव्हा पुणगी बजाव आंदोलन होतं त्या दिवशी चेअरमन साहेबांना, विजयराव देशमुख साहेबांना स्वतः फोनवर बोलले होते, संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं होतं की तुमचा 3-4 तारखेपर्यंत तोडगा काढू आणि मॅनेजमेंटला बोलू, पण कुठलाही तोडगा काढला नाही. उलट काही आमच्या जे शेतकरी इकडे येईल तर त्यांना गावागावात काही एक दलाल असते, त्यांच्या माध्यमातून सांगायला की आम्ही तुमचा ऊस नेणार नाही, काय तुम्ही कारखान्याच्या आंदोलनाला जाऊ नका. अशा प्रकारे कारखाना प्रशासन दमदाटी करत आहे. आमची एवढीच मागणी की आमची एकच मागणी की जेव्हा यांनी देशमुख साहेबांनी कारखाना घेतला खरंच आम्हाला अभिमान वाटला, कारण की जे लातूर भागातला विकास झाला आहे शेतकऱ्यांचा तसंच आमचा पण होईल अशी अपेक्षा होती कारखाना प्रशासनाकडून. पण आम्हाला काहीच नाही, 2500 रुपये भाव देऊन हे कुठंतरी आमच्या अन्याय केल्यासारखं करायला कारखाना प्रशासन.
आम्ही गेले 4 दिवस झाले इथं आंदोलन करीत आहे. तर ह्या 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 इथं आंदोलन गेटसमोर आम्ही आंदोलन करतो. इथले कर्मचारी, MD, chairman जे बी असतील ते इथून ह्या गेटहून जातात येतात, पण आमच्याकडे कसल्याही प्रकारची दखल घेत नाही. आम्ही त्यांना कंटिन्यू 4 दिवस इथं बसून बसून राहिलेलो आहेत, तरी पण त्यांना सांगितलं बरेच वेळेस जे काही मधात कर्मचारी आलते त्यांचे, त्यांनी आमच्यासोबत बोलणं केलं, पण त्यांनी आमच्याकडेच उलट पैसे काढू लागले. उलट सांगायला ती रिकव्हरी आली नाही, हे करा. रिकव्हरी कशी आली नाही आणि का म्हणून आली नाही रिकव्हरी? तुम्ही आमच्या शेतकरी बांधवाला घेऊन तुम्ही रिकव्हरी काढली का? बरं, त्यातल्या त्यात विशेष म्हणजे तुम्ही रिकव्हरीच येत नसेल तर मग आमचा ऊस शेतातून नेतात का? तुम्ही आमच्या शेतातून ऊसच नाही न्यायचा. बरं, तुम्हीच सांगणारे जात ही 205 लावा, तुम्हीच सांगणार ही 1306 लावा, हेच ऊस आम्ही आम्ही शेतामध्ये लावतो आणि तेच आम्ही ऊस पिकवतो. बरं, त्यातल्या त्यात ते झालं तर त्यांनी आम्हाला काल इथल्या काही व्यक्तींनी, जबाबदार व्यक्तींनी आम्हाला असे बोलले की आम्ही त्यांना बोललो की ह्या वेळेस की आम्ही तुम्हाला जर हे भाव परवडत नसेल तर तुम्ही आम्हाला ऊस देऊ नका. त्यांनी त्या शब्दात बोलले. परत परत ते बोलले बोलले आम्ही बोललो तर आम्ही इथं शेअर्स भरला, आम्ही इथं 25,000 रुपये देऊन तुमचा शेअर्स घेतलाय, तरी पण तुम्ही आम्हाला भाव देत नाही तर आम्हाला अशी भाषा करतात. तर त्याच्यावर त्यांनी ते वक्तव्य असं केलं की ते म्हणले तुम्हाला जे करायचं आहे ते करा म्हणले. म्हणजे अशा पद्धतीतून बोलतात. म्हणजे आम्ही आम्ही ह्या भागातले असून आम्ही तुमची काजळी सहन करतो, म्हणजे कारखान्याची जी उडणारी काजळी सहन करतो, दूषित पाणी सहन करतो, डोळ्यामध्ये तुमचे जाणारी इथली धूळ आम्ही सहन करतो. पुन्हा त्याला मग इथून जे वाहणारे जे वाहनं वागतात ते वाहनाचे आवाज, पुन्हा त्याला ते ऊस पडतंय का ही भीती असते. आमचे लेकरं बाळ शाळेत जाताना आम्हाला त्याची भीती वाटते आणि तुम्ही आम्हाला ह्या धमक्या देतात. कोणत्या शब्दामध्ये तुम्ही देतात आम्हाला अशा धमक्या? आम्हाला भाव तुम्ही तुमचेच कर्मचारी आमच्या बांधावर आले, ते म्हणले की 2700 रुपयाप्रमाणे तुम्हाला भाव देतो आणि दिला आम्हाला 2500 रुपयाप्रमाणे भाव, उरलेले 200 रुपये का दिले नाहीत? हे कर्मचारी कोणी नेमून दिलेले आहेत? तुम्हीच नेमून दिलेले आहेत ना. मग आम्ही कर्मचाऱ्यावर विश्वास नाही ठेवायचा तर मग कोणावर ठेवायचा? बरं, काल आलेले माणसं आम्ही त्यांना असं बोललो की तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपामध्ये द्या, जी बी गोष्ट ती करायची ते तुम्ही लेखी स्वरूपामध्ये द्या आम्हाला. तर लेखी स्वरूपामध्ये द्यायला त्यांनी नकार दिला. म्हणजे का तुम्ही दलाल, तुम्ही चोरी करायची का? आणि हेच नाही, इथलाच कारखाना नाही, हे सांगतात की परभणी जिल्ह्यामधल्या कोणत्या कारखान्याने बोटं दाखवतात, ह्या कारखान्याने दिला का भाव, त्या कारखान्यानं भाव दिला का, नरसिंहनं दिला का, कोणाच्या गुट्टे साहेबाचा दिला का, परभणी. अरे तुम्ही असं का बोलतात आणि कशामुळे बोलतात? मग ते सांगा. जे बाजूला आमच्याच बाजूला बीड जिल्हा आहे, त्यांनी सरळ 2750 प्रमाणे भाव दिलेले आहेत. मग मग तुम्ही सगळ्यांनी मिळून गँग तयार केली का आणि इथल्या शेतकऱ्यांना मारायचं ठरवले का परभणी जिल्ह्यातल्या तुम्ही? जर हे तुमचं हे असं वागणं असेल तर आम्ही सहन करून घेणार नाही इथले शेतकरी म्हणून.
ह्यांनाच का परवडत नाही?
इथे एक वयोवृद्ध बाबा आहेत, आपण त्यांची थोडी सविस्तर चर्चा करूया. बाबा, आपलं नाव सांगा.
माझं नाव नंदकुमार शंकरराव जोगदंड, राहणार नरवाडी.
बरं, या आंदोलनात आपला सहभाग आहे?
हो, आहे.
तर या आंदोलनात आपली प्रमुख मागणी कोणती?
आमची प्रमुख मागणी आहे गेली वर्षीच्या 24-25च्या ऊसाचे राहिलेले 200 रुपये देणे आणि 25-26चा भाव ठरवून देणे, ही आमची मागणी आहे.
इथं जे अनेक शेतकरी बसलेत यांची प्रमुख अशी मागणी की बाबा गेल्या वर्षीचं 2700 जे बिल होतं ते आणि 2500 जमा झालं, 200चं राहिलंय. आणि 27 सप्टेंबरला ह्याचं जे पुंगी आंदोलन जे झालं ते आंदोलनामध्ये असं कारखान्याकडून असं सांगितलं गेलं होतं की बाबा 5-15 दिवसांनी याच्यावर काहीतरी तोडगा काढू आणि तोडगा काही न निघाल्यामुळं यांचं आंदोलन चालू आहे.
शेतकरी एकजुटीचा.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.